त्याची क्षणा पुरवणे त्याची क्षणा पुरवणे त्याची क्षणा आ, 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 आ. जयची ती जे वासना, जयची ती जे वासना.
पुरविले क्षणा पुरवी त्याची क्षणा पुरवी त्याची क्षणा पुरवी त्याची क्षणा. आ जयती ती जय वासना, जयती ती जय वासना,
जय जयची ती जे वासना.
जया चित्ती जया त्या वासना. कारण का ज्याच्या चित्तामध्ये जी इच्छा आहे ती इच्छा शंकर भगवान तिथं पाच पुरवितात, लक्षात ठेवा. कारण शंकर भगवान तपश्चर्याला बसले होते. कारण का आपल्यासारखे नाही बघा शंकर भगवान तपश्चर्या करत होते. शंकर भगवंत किती दहा दहा हजार वर्ष तपश्चर्या करत होते एका साधने बसून. हो, किती दहा दहा हजार वर्ष तपश्चर्या करत होते. आणि भगवान तपश्चर्या करत असताना ज्याची चित्ती, ज्याची वासना, ज्याची चित्तामध्ये वासना असेल ती फळप्राप्ती त्याला होती. आज लक्षात. आणि त्या टायमाला काय झालं, पार्वती माता तिथं आल्या आणि पार्वती मातेने सांगितलं, म्हणे चला म्हणले माझ्या घरी म्हणजे माझे वडील जे आहेत दक्ष राजा, त्या राजाच्या घरी यज्ञ आहे, ते यज्ञाला जायचं आहे. म्हणजे तूच तू जा. आणि ते सांग दोन गण पाठवून दे मला, म्हणजे भजन करायचंय. आणि काय केले शंकर भगवान, भजन कर, भजन करे महादेव.
भजन करी महादेव, आ भजन करी महादेव, आ
भजन करी महादेव, आ भजन करी महादेव.
संबुधी सदा शिव, संबुधी सदा शिव, भजन करी महादेव, देव भजन करी महादेव,
देव भजन करी
भजन
करे महादेव.
महादेव, देव भजन करी महादेव.
भजन करी महादेव, राम पूजे सदाशिव. कारण भजन करी असले महाराज. आणि त्या दक्षराच्या यज्ञामध्ये तिथं गेल्यानंतर दुसऱ्या ज्या मुली होत्या ना, त्या दुसऱ्या सात मुली होत्या. कुणाला? दक्षराजाला. आणि कपडे चांगले, डाग दागिने, आणि पार्वतीच्या अंगावर काय हो? हो हो कुठलं गिरे काही कुठं राहते ती? म्हणून लक्षात ठेवा, मशनवाटा का मागितला भगवंतानी, शंकर भगवंतानी? तिथं कुणी आ- अतिक्रम करत नाही, लक्षात घ्या. अतिक्रम कुठेही होत, पुण्यात कुठेही जा, पण मसनवाट्यात आतापर्यंत अतिक्रम झाले म्हणून माझ्या तर ऐकण्यात आलं नाही, लक्षात ठेवा. आणि जर कोणाला ऐकलं तर मला फोन करा, तिथं आपण काय करायचं. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
हो. आणि तिचा अपमान केला कोणाचा? सतीचा अपमान केला त्या ठिकाणी. आणि अपमान झाल्याबरोबर त्या अग्नीमध्ये उडी टाकली आणि निघून गेले महाराज. आणि गण तिथं आले. हर हर म्हणा की जरा काय बघ
महादेव.
हर हर महादेव.
ना. हा? हा? हर हर
महादेव.
महादेव.
हर हर
महादेव.
मी बसतो खाली, तुम्ही चलू द्या मग. हा, हा. हो. आणि ती शंकर भगवंत हर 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 महादेव म्हटल्याबरोबर शंकर भगवंत बघून भजनातून खाड म्हणून जागी झाले.